श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे आषाढ अमावस्या, दीप अमावस्या. मग या अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता आषाढ अमावस्या, दीप अमावस्या आणि यावर्षी सुवर्ण योग असा जुळून आलेला आहे. त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. मग आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील दिव्यांची अमावस्या या दिवशी एक दिवा लावायचा आहे. मग आपण या दिवशी कोणते नियम पाळायचे आहेत जेणेकरून आपल्या घरी माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करेल, आपल्या घरी सुख संपत्ती शांती आपल्या आयुष्यात नक्कीच कायमस्वरूपी राहील, याचबद्दल या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, नाहीतर अर्धा पाहितला तर तुमच्या पूर्णतः लक्षात देखील येणार नाही. तर बघा, आता दीप अमावस्या म्हणजे काय? आता दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हणतात. या अमावस्येला हा दिवस म्हणजे दिव्यांची पूजा, आपली आत्मशुद्धी, आपल्या घरातील नकारात्मकतेचा नाश आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीचा अतिशय शुभ दिवस हा मानला जातो. तर बघा, आषाढाचे शेवटचे दिवस असतात आणि त्यानंतरच पवित्र असा महिना सुरू होतो, तर तो म्हणजे श्रावण महिना. कारण की मग आता श्रावण महिन्याला सुरुवात होते. मग आप या दिवशी आपल्या घरातील जे काही जुने खराब झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अगदी विसर्जित करून द्यायच्या आहेत. बघा, श्रावण महिन्या लागायच्या अगोदरच घरामध्ये कोणतीही रद्दी असू द्या, खराब तुटलं फुटलेलं काहीही जे काही दारिद्र्य दर्शवतील अशा वस्तू आहेत त्या घरामध्ये ठेवूच नका. मग आता आपल्याला कोणत्या दिव्यांची पूजा करायची आहे उद्या दीप अमावस्याला, आता आपण ते देखील बघणार आहोत. अगदी बघा, आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तेवढे दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. कारण की घरात एक स्थिरता, धनप्राप्तीसाठी हे दिवे पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवून याची आपल्याला पूजा करायची आहे. अगदी घरामध्ये आपल्या समजा आता मातीचे दिवे असतील, आपण पंती ठेवतोच घरामध्ये, सर्वात पवित्र मातीचाच दिवा मानला जातो. यामध्ये गाईच्या तुपाचा वापर करावा आणि हाय मातीचे दिवे लावावे. आता पितृदोष निवारण, समजा घरातील मृत आत्म्यांना शांती देखील मिळते. आता सातमुखी दिवा म्हणजे सप्तमुखी दिवा, यामध्ये एकाच वेळी सात वाती असतात बघा.
तर बघा हा देखील दिवा आपण उद्या लावायचा आहे. यानं काय होतं बघा, कर्जमुक्ती, आपल्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते दूर होणे अशासाठी याचा नक्कीच उपयोग होतो. आता बघा आपल्याला एक उद्या अखंड दिवा देखील लावायचा आहे. एकदा लागलेला आणि न विझणारा दिवा हे विशेष लक्ष्मी प्राप्तीसाठीच लावला जातो आणि आपल्याला हा उद्याच्याला नक्कीच लावायचा आहे. आता पाच दिव्यांचा समूह पंचदिवा पाच दिशा पाच तत्वांची आराधना दर्शवते. त्यामुळे आपल्या घरातील अगदी बघा पंचप्राणांची समतोल ऊर्जा निर्माण होते आणि आपण आपल्या घरामध्ये स्टीलचा, पितळेचा हे सर्व मातीच्या पणत्या हे सर्व दिवे आपल्याला अगदी छान घासून पुसून स्वच्छ करून लावून घ्यायचे आहेत. आता दिवे बघा कमीत कमी सात असावे, नऊ असावेत, पाच असावेत आणि आपल्याला याप्रमाणे दिवे लावायचे आहेत. बघा अगदी दिवे लावताना आपल्याला छान पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला उद्याच्याला दीपा अमावस्येची पूजा करायची आहे. मग तुम्ही बघा आता सकाळी करू शकतात आपली देवपूजा झाल्यानंतर दिव्यांची पूजा. मग सकाळी जर तुम्ही दिव्यांची पूजा केली तर दिवसभर तेल त्यामध्ये राहील इतपत तेल टाका. मग संध्याकाळी केली तर तुम्ही संध्याकाळी दिव्यांची पूजा केली मग त्या दिव्यांमध्ये तेल बघा अगदी संध्याकाळी बारा वाजेपर्यंत दिवे आपले तेवत राहतील इतपत त्यामध्ये तेल घाला. अगदी छान आपल्याला ओम दीपाय नमः म्हणत एक एक दिवा हातात घेऊन नमस्कार देखील करायचा आहे. सर्व दिवे एकाच वेळी आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. अगदी छान अशी आपल्याला उद्या पूजा करून घ्यायची आहे. आणि दिव्यांना तांदळात समजा हळद, कुंकू, अक्षता, फूल देखील व्हायचं आहे. हात जोडून आपल्याला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. जो आपण समजा आता अखंड दिवा लावू आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करण्यासाठी, तो अगदी मध्यभागी ठेवा. आपण पाटावर ते सर्व दिवे ठेवले ना तर अखंड दिवा मध्यभागी ठेवा. आता लक्ष्मी प्राप्तीसाठीचा जो काही मंत्र आहे तो आपल्याला बघा, मग तुम्ही पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा, एकवीस वेळा तुमच्याच्यानं होईल तेवढा म्हणा, पण म्हणा. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमस्तुते. हा मंत्र जपल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात, घरात दिव्य तेज निर्माण होतं आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. दीप अमावस्या ही एक फक्त पूजा नसून ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे. एक अशी संधी आहे जी आपलं नक्कीच नशीब अगदी दिव्यांसारखं उजळून काढेल. आता दीप अमावस्येचा उल्लेख पुराणांमध्ये, दीपपूजनाचा उल्लेख देखील अनेक शास्त्रांमध्ये विशेष आहे बघा. आपल्या स्कंदपुराण यामध्ये देखील झालेला आहे. आपल्या प्रत्येक शास्त्रामध्ये दीपाचं महत्त्व आहेच. पद्मपुराण सांगते, दीपज्योती परब्रह्मा तेजस्विनी सर्वदा स्मरते, दीपपूजन एक कुवर्ती तेषाग्रह लक्ष्मी न जहाती. अर्थ याचा असा आहे, जे लोक भक्तिभावाने दीपपूजन करतात त्यांच्या घरातून लक्ष्मी कधीही जात नाही.
आता स्कंद पुराणामध्ये देखील म्हटलं आहे की अमावस्या दीपांना पूजन मोक्षमावह, याचा अर्थ असा होतो, अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली तर ती केवळ धनप्राप्तीच नव्हे तर पितृशांती आणि मोक्ष प्राप्तीसुद्धा देते. आता ग्रहसूत्रामध्ये स्पष्ट सांगितले आहे की दिवसस्या अंधकारे दीपो धर्मस्य प्रतीक, या दिव्यांमुळे अज्ञान, दरिद्रता व दुःखांचा नाश होतो. हा दिवा घरात लावल्याने काय होते तर बघा, आपल्याला एक वेगळीच दैवी शक्ती, एक सकारात्मकता जाणवते. जेव्हा आपण दिवे घरात लावतो तेव्हा फक्त प्रकाशच नव्हे तर देवी ऊर्जा, पंचतत्व संतुलन आणि संपत्तीचा झरा घरात कायम निर्माण होतो. आता गाईच्या तुपाचा दिवा, यामुळे घरातील वातावरणात एक सत्वगुणी ऊर्जा निर्माण होते. विशेष करून आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी, कोर्ट कचेऱ्या यापासून देखील आपली सुटका होते. यामुळे बघा, आपल्याला गाईच्या तुपाचा शक्य झाला तर तो दिवा लावा किंवा मग तुम्ही घरामध्ये जे देवपूजेसाठी तेल वापरता त्यांना देखील दिवा लावला तरी देखील चालतोय. आता हा दिवा बघा, आपण कापूर लवंग टाकून सुद्धा दिवा लावल्यास आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा ह्या गोष्टी आहेत. वातावरण अगदी आपलं सुगंधित होतं आणि लक्ष्मी माता देखील आपल्या घराकडे नक्कीच आकर्षित होते. आता अखंड दिवा म्हणजे काय बघा, एक असे तेजस्वी तत्व आहे आणि तोच आपल्याला उद्या लावायचा आहे, जे घरात सातत्याने धनप्रवेशाचे दरवाजे उघडते. शनी, राहू, केतू यांचे दोष देखील कमी होतात. उद्या आपल्याला तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. तुळसी साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप आहे, त्यामुळे उद्या आपल्याला तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावल्यास बघा आता पितृदोष, संतती संबंधी अडचण आणि मानसिक अशांती देखील दूर होते. अगदी आपल्याला यासाठीच आपल्याला दीप अमावस्या, आषाढ अमावस्याची अगदी छान योग्य शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करायची आहे, जेणेकरून आपण ही पूजा केलेल्याचं आपल्या घरामध्ये नक्कीच सुख समाधान लाभेल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील कायमस्वरूपी असा लाभेल आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.